Hi friends, welcome to my YouTube channel. आज आपण पाहणार आहोत ब्लाऊज फास्ट शिवण्याची ट्रिक. तर चला आपण पाहूयात आपण ब्लाऊज फास्ट शिवण्याची ट्रिक कुठली आहे ती. त्यासाठी आपल्याला लागणार आहे हा फॅब्रिक ग्लू. हा आहे फॅब्रिक ग्लू. याचा वापर आपण ब्लाऊजवरती कसा करायचा आहे तो आता आपण पाहूयात. तर चला तर मग पाहूयात कसा करायचा. ही माझी कटिंग आहे, ही फ्रंट साईड आहे. या प्रकारे याला याने आपला बराचसा वेळ वाचतो आणि ब्लाऊजही फिनिशिंगमध्ये येतो. ही इस्त्री गरम नाहीये, मी अशीच फिरवते याला. ते व्यवस्थित आपण चिटकून घेऊया त्याला. आपल्याला खूप जास्त ब्लाऊज शिवायला असले कधी तर आपल्याला ही टेक्निक खूप यूज होते. ही ट्रिक तुम्ही वापरून तुमचे ब्लाऊज फास्ट शिवू शकता आणि आपला वेळ वाचवू शकता. अगदी कडेकडेने हे ग्लू लावून घ्यायचं.
आतमध्ये खूप जास्त आतमध्ये लावायचं नाही, नाहीतर त्याचा डाग पडतो. तसं घाबरायचं नाही, डाग निघून जातो पाण्याने. ही प्रेस थंड आहे, याच्यावर कुठली घडी पडू नये म्हणून मी याच्यावरती प्रेस फिरवून घेतली. आपल्या हाताने असं प्रेस करू शकता. फ्रंट भाग झालेला आहे आपला. ही पट्टी असं हाताने तुम्ही प्रेस करून घेऊ शकता. आता हा पूर्ण पुढचा भाग आपला तयार आहे चिटकवून. आपण त्याला डायरेक्ट शिवायला घेणार आहोत. आणि बॅक साईड आणि बाही हे दोन्ही मी चिटकवणार नाही, कारण की मला गळा इथं कॅनव्हास लावून मी पलटी करून घेणार आहे, त्याच्यामुळे मी हा चिटकवणार नाही आहे. आणि स्लीव्सही मी चिटकवणार नाही आहे, याला मला वरतून काठ लावायचे, त्याच्यामुळे मी चिटकवण्याला पलटी मारून घेऊन मग काठ लावणार आहे, म्हणून ह्याला पण चिटकवणार नाही. तर ह्याला पण तुम्ही चिटकवू शकता आणि बॅक साईडही चिटकवू शकता. जर तुम्हाला गोट करायचा असेल तर तुम्ही ही बॅक साईडही चिटकून घेऊ शकता. चला तर मग आता आपण याला शिवायला घेऊयात. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये कळवा आणि तुम्हाला आणखीन काही टिप्स हव्या असतील तर मला कळवा. चला तर भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.